एकनाथाची गवळण. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. काचाची नाणी गुलाबाचे पाणी, काचाची नाणी गुलाबाचे पाणी, नाणीत नातो बसून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. भिंती आड चढूनी आला माझ्या जवळी, भिंती आड दडूनी आला माझ्या जवळी, नाणी पाहतो वाकून. कृष्णा नाणीत पाहतो वाकून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. एका जनार्दनी प्रीतीची राधा, एका जनार्दनी प्रीतीची राधा, हरिचरणी चालले जपून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. पंढरीनाथ भगवान की जय.